नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्राध्यापक गौतम मुंडे सर हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा पत्रकार महासंघाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्कार. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित प्रभावती विद्यालय येथे शिक्षक म्हणून गौतम मुंडे सर सेवानिवृत्त झाले. आदरणीय मार्गदर्शक गौतम मुंडे सर तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले. सेवा कार्यकाळात त्यांनी सामाजिक कार्य करून सेवाही बजावली. अत्यंत दुर्मिळ उदाहरण आहे आणि सरांनी सोबत नोकरी करून आपले कुटुंब सांभाळून, शाळा सांभाळून समाजाच्या उपयोगी पडले. एक आदर्श नवा निर्माण केला आहे. आज ते सेवानिवृत्त झालेत आणि त्यांची सामाजिक कार्यातील पूर्ण वेळ देणार असल्याचेही त्यांनी माध्यमाशी बोलताना त्यांना पत्रकार संघाच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
मार्गदर्शक आदरणीय गौतम मुंडे सर अ, आत्ताच मागच्या एक जुलै रोजी तीस जून तीस जून रोजी अ, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचालित प्रभावती विद्यालयामधून अ, ते शिक्षक म्हणून या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले आहेत. एक अ, शैक्षणिक क्षेत्रातली ही त्यांची इनिंग संपली असली तरी सामाजिक आणि राजकीय इनिंग अ, खऱ्या अर्थानं आता त्याला सुरुवात झालेली आहे. अ, सरांना या सेवानिवृ सेवापूर्तीच्या आणि पुढील आयुष्यासाठी आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सरांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी देखील या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करतो.
आदरणीय आमचे मार्गदर्शक गौतम मुंडे सर कालच्या तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले. आपल्या सेवा कार्यकाळातही त्यांनी सामाजिक कार्य करून आपली सेवाही बजावली, हे अत्यंत दुर्मिळ उदाहरण आहे. आणि सरनी सोबत नोकरी करून आपलं कुटुंब सांभाळून, शाळा सांभाळून समाजाच्या उपयोगी पडले. काहीतरी पे बॅक सोसायटी यामधून त्यांनी एक आदर्श नवा निर्माण केलेला आहे. आज ते सेवानिवृत्त झालेत आणि त्यांची सामाजिक कार्याला ते पूर्ण वेळ देणार आहेत. यांच्यासाठी मी आज मंगलकामना व्यक्त करतो. त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. हेच सर्वांच्या प्रती मी एक मंगलकामना व्यक्त करतो त्यांच्या प्रती.
आमचा मित्र गौतम मुंडे, आम्ही कॉलेजचे क्लासमेट, तेहतीस वर्षे प्रदीर्घ सेवा करून आज तीसला सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्यासाठी अ, पुढील वाटचालीसाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय गौतम मुंडे सर,
ग्रामीण भागावर प्रकाश टाकणारा बोला.
मुंडे सरांचा परिचय म्हणजे चळवळीमधले खंबीर नेतृत्व परभणी जिल्ह्याचं आणि नेतृत्व करीत असताना सर्वसामान्याच्या अडीअडचणीला सामोरे जाणारे, विद्यार्थ्यांना जवळपास हितचिंतक जे असतील त्यांना वेळोवेळी मदत करणारे असे सर आमचे, त्यांना मी ह्या कार्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो. जय.
महाकारुणिक भगवान बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व स्नेही आणि पत्रकार बंधूंनो, आज मित्रपरिवाराच्या वतीनं, पत्रकाराच्या वतीनं मला या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहे. चौतीस वर्षे तब्बल सेवा केल्याच्या नंतर मी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेवेतून निवृत्त झालेलो आहे. तसं आता सांगितल्याप्रमाणे मी गेल्या अनेक वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीशी जोडलेला आहे आणि सेवा शिक्षकीची शिक्षकी पेशेत राहून कुटुंब सांभाळून जे जे शक्य असेल ते समाजासाठी करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्राध्यापक लॉंग मार्चचे प्रणेते देवेंद्र कवाडे सर यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून मी काम करत आहे आणि आता तीस डिस तीस जून रोजी माझी सेवा समा समाप्त झालेली आहे. नियत वयोमानानुसार मी आता घरी बसलेलो आहे. तर या परिसरामध्ये माझा सतत वावर असतो आणि हे जे मित्रपरिवार आहे हे आजच्या पुरता नाही, ते गेल्या वीस पंचवीस वर्षापासून माझ्यासोबत असणारे माझे एकदम जिवलग मित्र आहे आणि आज त्यांची भेट झाली आणि त्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, मला खूप आनंद झाला. तर यानंतरचा जो माझा पुढीलचा जो टप्पा आहे, मी फुले शाहू आंबेडकर चळवळ यांच्यासाठी यांच्या विचारावर चालणार आहे आणि समाजाच्या उत्थानासाठी पी आर पीचा मराठवाडा अध्यक्ष म्हणून काम करणार आहे. या सर्वांनी दिलेल्या शुभेच्छाबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.